<smart> श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन सव्वीस सप्टेंबर भगवंताला विसरणे ही आत्महत्याच एकदा एका माणसाने पकांनी कशी तयार करावी हे शिकविण्याची शाळा काढली त्या शाळेमध्ये तो मनुष्य शब्दांच्या सहाय्याने निरनिराळी पकांनी कशी तयार करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगे पण त्या विद्यार्थ्यांना घरी भाकरी करून खाण्यापुरते पीठ देखील मिळत नसे त्यांना त्या त्याच्या ज्ञानाचा काय उपयोग होईल बरे त्याचप्रमाणे वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पकांनाच्या द्न्यानाचा ज्ञानासारखे आहे जो मनुष्य वेदांताचा नुसताच अभ्यास करतो त्याला त्यापासून तसा काही फायदा होत नाही जे ज्ञान व्यवहाराला लागू पडत नाही ते ज्ञान खरे असले तरी आपल्याला उपयोगाचे नाही आपल्यात आणि संतांमध्ये फरक हाच की आपण जगतासाठी देव मानतो तर संत देवासाठी जगत मानतात खरे म्हणजे जी गोष्ट आचरायला अतिसुलभ असते ती समजून सांगायला फार कठीण असते ती खरी अनुभवानेच जाणायची असते ज्याचा अनुभव दुसऱ्यावर अवलंबून आहे तो अपूर्ण समजावा म्हणजेच जेव्हा मिश्रणाने पदार्थाला चव येते तेव्हा ते, ते दोन्ही पदार्थ अपूर्णच समजावे या जगात सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे त्याला विसरणे ही आहे तेव्हा नेहमी त्याच्या सानिध्यात म्हणजे प्रयत्न करावा सर्व कीर्तनांचे सार हेच असते फक्त मांडणी निराळी रामरायांनी सर्व वानरांना सीतामाईचा शोध करायला सांगितले जो तो हू हू करून शोधासाठी निघून गेला परंतु मारुती अतिबुद्धिमान त्याने सीतेला कसे ओळखायचे म्हणून विचारले त्यावर श्रीरामांनी तिचे पुष्कळ वर्णन केले ती सुंदर आहे म्हणून सांगितले परंतु सुंदर स्त्री कशी दिसते हेच त्याला माहिती नाही तेव्हा श्री राम प्रभू त्याला म्हणाले तुला मी काय सांगतो हे कळलेले दिसत नाही तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव की जिथे तुला रामनामाचा सारखा धुनी ऐकू येईल तिथे ती, ती आहे म्हणून समज तेव्हा ती खून मारुती रायला पटली ज्याला भगवंताच्या नामाची खून मनापासून समजली त्याच्या जन्माचे सार्थक झाले त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगात मिळवायचे बाकी असे काही राहिलेच नाही मारुतीरायाची भक्ती फार मोठी श्रीरामाला वाटले याला आता काहीतरी चिरंजीव असे दिल्याशिवाय याचे समाधान होणार नाही म्हणून चिरंजीव असे हे आपले नाम त्याला त्याने दिले त्यामुळे या नामाबरोबर मारुतीही चिरंजीव झाला आजचे बोधवचन सर्व संतांचे सांगणे हे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा जानकी जीवन स्मरण जय जय राम